श्रोतेहो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोतेहो, इस्रो आणि नासाचा संयुक्त उपक्रम असलेल्या निसार या अत्याधुनिक पृथ्वी निरीक्षण उपग्रहाचं काल यशस्वी प्रक्षेपण झालं. त्याच पार्श्वभूमीवर हा प्रकल्प आणि या क्षेत्रातील सहकार्यपूर्ण भागीदारीच्या अनुषंगानं भारतासाठीच्या संधींबद्दलची चर्चा आपण आजच्या वृत्तविशेषमध्ये करणार आहोत. श्रोतेहो, निसार हा अत्याधुनिक पृथ्वी निरीक्षण उपग्रह काल श्रीहरिकोटा इथून अवकाशात यशस्वीपणे झेपावला आणि इस्रोनं आपल्या आजवरच्या वाटचालीतला एक महत्त्वाचा टप्पा गाठला. पृथ्वीच्या पृष्ठभागाचं बारकाईने निरीक्षण करण्याच्या उद्देशानं तयार केलेल्या या उपग्रहासाठी उच्च गुणवत्ता देणाऱ्या एस बँड आणि एल बँड रडार तंत्रज्ञानाचा वापर केला गेलाय. त्यामुळे ढगाळ वातावरण असो की रात्रीची वेळ, अगदी कोणत्याही वेळेच्या कोणत्याही हवामानाच्या स्थितीतल्या पृथ्वीच्या पृष्ठभागाच्या उच्च गुणवत्तेच्या सुस्पष्ट प्रतिमा आपल्याला मिळू शकणार आहेत. या उपग्रहाद्वारे मिळालेल्या माहितीमुळे हवामान बदल, समुद्राच्या पातळीतली वाढ, भूकंपासंबंधीच्या पूर्वसूचना, ज्वालामुखी आणि हरित प्रदेशातले बदल, बर्फाळ प्रदेशातले बदल या आणि अशा इतर सूक्ष्म बदलांचा मागोवा घेता येणार आहे. इतकंच नाही तर समुद्रातल्या जहाजांचा शोध असो वा आपत्कालीन परिस्थितीत जलद प्रतिसाद देणं असो, यासाठीही ही माहिती उपयुक्त ठरणार आहे. त्याचविषयी अधिक सांगतायत नासाच्या अंतराळ कार्यक्रमाच्या प्रशिक्षक आणि अंतराळ क्षेत्राच्या अभ्यासक लीना बोकील.
NASA ISRO synthetic aperture radar ही मोहीम अतिशय महत्वाकांक्षी आहे आणि तब्बल one point five billion dollar आणि भारताचं योगदान म्हणजे बारा हजार कोटी रुपये असं आहे. तर ही एक इंटरनॅशनल स्पेस कोलॅबरेशन म्हणू शकतो. मोठीच्या मोठी बॅलन्स्ड अशी ही मोहीम आहे आणि याच्यामध्ये रेडार इमेजिंग टेक्नॉलॉजी वापरलेली आहे आणि इथे रेडार इमेजिंगचं तंत्रज्ञान वापरलं गेलेलं आहे. तर ही अतिआधुनिक किंवा सफिस्टिकेटेड ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे जी इस्रोने एस बँड उपग्रह बनवलेला आहे. आता त्याचं ॲप्लिकेशन काय असणार आहे तर north pole to south pole म्हणजे उत्तर ते दक्षिण ध्रुव असं ते उपग्रह फिरताना मोठे मोठे चित्र घेणार आहे आणि जे आजपर्यंत लपले होते किंवा ज्या पॉकेट्समधले आपल्याला इमेजेस मिळत नव्हते तसे पण मिळणार आहेत. तर नासाचा एल बँड फ्रिक्वेन्सीमध्ये काम करणारा हा एक रेडारचा भाग आहे आणि इस्रोचा एस बँड या फ्रिक्वेन्सीमध्ये काम करणारा उपग्रह आहे. हे दोन्ही ड्युअल बँडचे कंबाईन करून एक मोठं यान किंवा उपग्रह बनवलेला आहे. याचं इंटिग्रेशन नासाने जेव्हा त्यांचं उपग्रह भारतात पाठवलं त्यानंतर प्रोफेसर you R राव सेंटरमध्ये सगळं इंटिग्रेशन झालं आणि प्रक्षेपण पण इस्रोला मिळालं. त्यामुळे G S L V M K two या रॉकेटने त्याचं यशस्वी प्रक्षेपण केलेलं आहे. मग त्याच्या ऑर्बिटमध्ये गेल्यानंतर तो त्याचं कार्य सुरू करेल, तर वेगवेगळे चित्र मिळणार आहेत. तर हे रेडार इमेजिंगचे प्रकार असतात, म्हणजे सिंथेटिक अपर्चर रेडार टेक्नॉलॉजी वापरलेली आहे. तर हे काय असतं, तर बारा मीटरचं मोठंच्या मोठं हे यान म्हणजे त्याचा अँटेना जो आहे तो उघडल्यानंतर आपल्याला असं वाटेल की बारा किलोमीटरचं कृत्रिम पद्धतीने मोठाच्या मोठा त्याला रेंज मिळणार आहे. आणि त्यामुळे क्लाउड्स आले, ढग आणि आभाळ असले तरी पण आपल्याला स्पष्ट चित्र मिळणार आहेत आणि त्यामुळेच ही टेक्नॉलॉजी अतिआधुनिक आहे. आता नासाने आपल्याला अप्रोच केलं, इस्रोकडे आले ते आणि बॅलन्स्ड पार्टनरशिपमध्ये ही मोहीम केली आणि त्यामुळे हा प्रोजेक्ट अतिशय महत्त्वाचा आहे नासासाठी आणि इस्रोसाठी. पृथ्वीचे उत्तर आणि दक्षिण ध्रुवावर आपल्याला माहिती आहे त्याप्रमाणे मोठे बर्फ किंवा पोलार आईस कॅप्स आहेत आणि हे जर विरघळले तर मात्र महाप्रलय येऊ शकतो. तर पृथ्वीवरचं वातावरण आणि इकोसिस्टम ही सगळी डायनॅमिक आहे, म्हणजे मधूनच बदलत असते. आणि आता आपण ऐकतो की इंडस्ट्रियलायझेशनमुळे ग्रीन हाऊस इफेक्ट किंवा क्लायमेट चेंज होत आहे, तर आपल्याला याचा कंट्रोल केला पाहिजे आणि पृथ्वीवर निरीक्षण पण केलं पाहिजे. त्यासाठी हे उपग्रह आहे. आणि आपलं इस्रोचं एक स्टेशन आहे अंटार्क्टिकामध्ये आणि जे भाग कधीच आपण अभ्यास केले नव्हते ते पण आपण आता रिसर्च किंवा स्टडी करणार आहोत. आणि फ्रोझन डेझर्ट ज्याला म्हणतात आणि खरे वाळवंट पण, असे एक्स्ट्रीम या पृथ्वीवरच्या रिजन्सचा अभ्यास केला जाईल. त्यासोबत जमीन आणि वॉटर म्हणजे महासागर सगळ्याचा अभ्यास करून आपल्याला चित्र मिळणार आहेत. एकदम स्पष्ट आणि हाय क्वालिटी हाय रेझोल्युशनचे इमेजेस मिळणार आहेत. तर हे सगळे इस्रोचे आणि नासाचे जेव्हा पिक्चर्स आपण कंबाईन करू आणि मोठाच्या मोठा डेटा उपलब्ध होणार आहे. त्यासोबत आता फॉरेस्ट किंवा अरण्य आणि कृषीसाठी पण याचे ऍप्लिकेशन्स आहेत. तर अर्थ ऑब्झर्वेशन सॅटेलाइट म्हणजे संपूर्ण पृथ्वीचा अभ्यास केला जाईल आणि पृथ्वीचं संपूर्ण परिपूर्ण होलिस्टिक निरीक्षण करून अर्थ ऑब्झर्वेशन केलं जाईल. आणि येणाऱ्या काळात अजून काही मोठ्या गोष्टी याच्या ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी पण बघू शकतो. तर विज्ञान आणि तंत्रज्ञान या गोष्टींचा हा एक अद्भुत प्रकार बघायला मिळतोय निसार या मोहिमेमध्ये.
श्रोतेहो, निसार हा प्रकल्प इस्रो आणि नासामधल्या अनेक वर्षांच्या सहकार्यपूर्ण भागीदारीचं फलित असून हा अंतराळ क्षेत्रातल्या या आघाडीच्या संस्थांमधला पहिलाच संयुक्त प्रकल्प देखील आहे. या प्रकल्पासाठी नासानं एल बँड रडार, उच्च क्षमतेची संवाद उपकरणासारख्या तंत्रज्ञानाचा पुरवठा केला, तर इस्रोनं उपग्रहाचा मुख्य साचा, एस बँड रडार आणि प्रक्षेपणासाठी आवश्यक प्रक्षेपकाची जबाबदारी सांभाळली. खरं तर या प्रकल्पाची भागीदारी केवळ तांत्रिकच नाही, तर आर्थिक रसद आणि मानवी संसाधनाच्या समन्वयाचं उत्तम उदाहरण ठरली. एकीकडे या सहकार्यामुळे भारताला अत्याधुनिक रडार तंत्रज्ञान आत्मसात करण्याची संधी तर मिळालीच, दुसरीकडे अंतराळ क्षेत्रातील एक जागतिक महाशक्ती म्हणून स्थान निर्माण करण्याच्या आपल्या प्रयत्नांनाही त्यामुळे मोठं बळ मिळालंय. याबद्दल आपलं सविस्तर मत मांडतायत नासाच्या अंतराळ कार्यक्रमाच्या प्रशिक्षक आणि अंतराळ क्षेत्राच्या अभ्यासक लीना बोकील.
या निसार उपग्रहाचे दोन भाग आहेत. एल बँड म्हणजे लार्ज जो आहे तो नासाकडे आहे आणि स्मॉल बँड जो आहे तो इस्रोकडे. तर भारताचा जो भाग आहे जॉग्रफी, तो त्याचा सगळा अभ्यास वगैरे वाटून घेतलेला आहे, तो नॅचरली एस बँड करेल आणि वेस्टर्न एरिया अमेरिकेकडे आहे. पुन्हा त्यांचे बाकीचे जे डेटा अनालिसिस आणि या गोष्टी ए आय वापरून आधुनिक तंत्रज्ञान त्यामध्ये पण आणि जी पी एस हे सगळं नासाकडे आहे. भारताने पहिले एकतर प्रक्षेपण केलं, यशस्वीपणे झालेलं आहे ते, आणि आता तो हे यान जे आहे ते त्याच्या मार्गावर आहे आणि साडेसातशे किलोमीटर जवळजवळ उंचीवर लो अर्थ ऑर्बिटवर नेऊन त्याला सोडल्यानंतर काही तासांनी त्याचं कार्य सुरू होईल. तर हे जे त्याचे दोन भाग आहेत ते दोन व्यवस्थित विभागून घेतलेले आहे आणि अंटार्क्टिकाच्या रिसर्च सेंटरमध्ये आपलं एक ट्रॅकिंग सिस्टम आहे. हे सगळं ट्रॅकिंग भारत किंवा इस्रो करणार आणि स्पेन आणि नॉर्वे उत्तर ध्रुवजवळ जे आहेत नासाचे तो भाग ते विभागून घेतील. आणि हा जो सगळा डेटा कितीतरी मोठ्या प्रमाणात बिग डेटा असतो, त्याचं सगळं अनालिसिस आपल्या एस बँडचं इस्रो करणार आणि एल बँडचं ते करणार आणि मग ते सगळं एकत्रित करून इंटिग्रेशन करून ते कॉमन मॅनला उपलब्ध केलं जाईल. एल बँड आणि एस बँडचा सगळा जो बिग डेटा आहे तो कलेक्ट करून तो इंटिग्रेट करून कॉमन मॅनला हा उपलब्ध केला जाईल किंवा युजर्स किंवा जे छोटे रिसर्चर्स आहेत त्यांना पण हा अवेलेबल केला जाईल.
श्रोतेहो, नासासोबतच्या या संयुक्त उपक्रमातून इस्रोनं जटिल आंतरराष्ट्रीय प्रकल्पांमध्ये उच्च तंत्रज्ञान आणि सहकार्याची स्वतःची क्षमता सिद्ध केली आहे आणि त्यामुळेच आता जागतिक अंतराळ समुदायात इस्रोचं स्थान लक्षणीयरित्या उंचावल्याचं निश्चितच म्हणता येईल. स्वाभाविकपणे आता इतर अनेक देशही अंतराळ विषयक प्रकल्पांसाठी भारतासोबत भागीदारी करण्याची शक्यता वाढली आहे. ही भागीदारी केवळ वैज्ञानिक संशोधन आणि तंत्रज्ञान हस्तांतरणापुरती मर्यादित न राहता नवीन संसाधनं आणि या क्षेत्रांतर्गत भारतातल्या आर्थिक गुंतवणुकीचा मार्गही प्रशस्त करणार आहे. आपल्या भविष्यातल्या अंतराळ मोहिमांना सहकार्य पाठबळ मिळवून देणार आहे. यासंबंधीच्या भविष्यातील शक्यतांविषयी अधिक सांगतायत नासासोबत काम केलेल्या आणि सध्या इस्रोच्या अंतराळ मोहिमांसाठी काम करत असलेल्या अंतराळ शास्त्रज्ञ अपूर्वा जाखडी.
कालच निसार उपग्रहाचा यशस्वीपणे प्रक्षेपण झालं आहे. म्हणजेच नासा आणि इस्रो मध्ये ह्याचं टेक्निकल कोलॅबरेशन आहे आणि त्याचप्रमाणे इस्रो यामध्ये खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन करतोय आणि आपण भारताची यापुढे काही मोहीम याच प्रकारचं टेक्निकल कोलॅबरेशन हे अपेक्षित आहे. त्यामध्ये विशेष करून स्पेस एक्सप्लोरेशन मिशन्स आहेत, त्यामध्ये अंतराळ संशोधन आणि अवकाश तंत्रज्ञान या क्षेत्रामध्ये खूप प्रगती होतीये आणि काही पाच किंवा दहा वर्षांमध्ये खूप अम्बिशियस मिशन लाईन अप आहेत. विशेष करून भारताचं गगनयान मिशन जे स्पेस एक्सप्लोरेशन आणि मॅन्ड मिशन असणार आहे, यामध्ये ऑफकोर्स स्वदेशी मिशन्स आपले आहेतच, पण एक स्वतंत्र स्पेस स्टेशन काही वर्षांनी भारताकडे म्हणजे इस्रोचे असे प्लॅन्स आहेत. विशेष करून मला असं वाटतं की जॅपनीज स्पेस एजन्सी जी आहे, जॅक्सा नावाची स्पेस एजन्सी, तर हे भारताकडे म्हणजे इस्रोकडे पुढच्या चंद्रयान फोरच्या मोहिमेसाठी टेक्निकल कोलॅबरेशन मध्ये परत भारताला अप्रोच केलं आहे. आणि तसंच काही अम्बिशियस प्लॅन लाईन अप आहेत, त्यामध्ये एक आहे शुक्रयान वन, मग तसंच चंद्रयान फोरचं तर आहेच, मंगलयानचं फॉलोअप मिशन मंगलयान दोन हे लाईन अप आहे. आणि गगनयान मिशन मध्ये काही वर्षानंतर भारताचे अंतराळवीर अवकाशात जातील, त्यामध्ये ऑलरेडी शुभांशु शुक्लाचे आपण काही महिन्यांपूर्वी बघितलं की भारताने ॲक्सियम फोर नावाचं हे मिशन होतं, ॲक्सियम बरोबर कोलॅबरेट करून काही मोठ्या गोष्टी म्हणजे टेक्निकल कोलॅबरेशन मध्ये ह्यामध्ये खूप मोठ्या अपेक्षित बजेट्स लाईन अप असतात, म्हणून काही कॉमन कॉज जे आहे त्यासाठी आपण हे मिशन जॉईंटली घेत आहोत. आणि इस्रोला ह्या इतर देशांचे मिशन्स जे आहेत आणि इतर देशांचे सॅटेलाइट्स आहेत, उपग्रह लॉन्च करायचे, जसं भारताने यापूर्वी पण एकशे तीन सॅटेलाइट्स एका सिंगल गो मध्ये लॉन्च केले होते, त्यावेळेस सुद्धा इतर देश भारताकडे ह्या उपग्रहाचं प्रक्षेपण करण्यासाठी अप्रोच झाले होते. म्हणजे एक आपण नक्कीच हे बघू शकतो की इस्रोचं हे अंतरिक्ष नावाचं जे कमर्शियल आर्म म्हणू शकतो त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात काही कोलॅबरेशन होत आहेत आणि इतर देशांचे सॅटेलाइट्स लॉन्चिंगसाठी तर आपल्याकडे इतर देश अप्रोच करतायत आणि विशेष करून विकसित देश आहेत हे पण countries they are approaching India. पण त्याचबरोबर आता आपण चंद्रयान तीनचं जे सॉफ्ट लँडिंग केलं चंद्राच्या दक्षिण ध्रुवावरती, तर तशा प्रकारचे रोवर्स आणि लँडर्स ह्या डिझाईनसाठी देखील इतर देश भारताकडे अप्रोच झालेले आहेत.
याच मुद्द्यावर इस्रोचे माजी ज्येष्ठ अंतराळ शास्त्रज्ञ डॉक्टर प्रमोद काळे यांनी व्यक्त केलेलं मतही आपण ऐकूयात.
काल इस्रोनी G S L V launch vehicle वापरून निसार सॅटेलाइट याचं प्रक्षेपण केलं. हा उपग्रह असा आहे की जो जेट प्रॉपल्शन लॅबोरेटरी नासाची आणि इस्रोच्या सगळ्या लॅबोरेटरीज मिळून यांनी तयार केलेला आहे. तर अशा पद्धतीने जेव्हा आपण एखाद्या कोणाच्या बरोबर तरी कोऑपरेटिव्ह आणि त्यांच्या सहयोगाने अशा पद्धतीने जे काम करतो त्याच्यातून अनेक आपल्याला जास्ती पद्धतीचे फायदे सुद्धा मिळू शकतील. मागे इस्रोनी अमेरिकेचा एक उपग्रह वापरून आपल्या जो सॅटेलाइट इन्स्ट्रक्शनल टेलिव्हिजन एक्सपेरिमेंट होता तो एकोणीसशे पंच्याहत्तर साली केला होता. त्याच्यानंतर नासाच्या बरोबर अशा पद्धतीचा सहयोग होऊन हे आता पहिलंच उदाहरण आहे. आणि एकदा हे आता अशा पद्धतीचं आपण काम केल्यानंतर याच्या पुढे अनेक देश आपल्याला या पद्धतीने अप्रोच होऊ शकतील. आजपर्यंत अनेक देशांचे उपग्रह आपण आपले लॉन्च व्हेकल वापरून कक्षेत ठेवलेले आहेत, परंतु अशा पद्धतीची ही जी डेव्हलपमेंट आहे की तो जो सॅटेलाइट आहे त्या डेव्हलपमेंटमध्ये नासाच्या लोकांनी आणि इस्रोच्या लोकांनी भाग घेऊन हा उपग्रह तयार केला होता, ही पहिलीच वेळ आहे. आणि माझ्या मते अशा पद्धतीने जेव्हा आपण काम करतो तेव्हा त्याचे अनेक फायदे आपल्याच देशाला नाही, त्यांच्या देशाला नाही, परंतु बाकी सर्व देशांना सुद्धा मिळू शकतात.
श्रोतेहो, निसार या प्रकल्पाचं यश म्हणजे केवळ एक वैज्ञानिक यश नाही, तर त्यानं अंतराळ क्षेत्रातल्या जागतिक सहकार्याचा आणि त्यातल्या भारताच्या सहभागाचा मार्ग अधिक प्रशस्त केला आहे असं निश्चितच म्हणावं लागेल. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर तसंच आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनेलवर देखील या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्ते आणि संपादन भावना गोखले, निर्मिती गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय सोनाली मंचेकर आणि निवेदन राजेश शिरभाते.